नमस्ते मित्रांनो, जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया 2025 आज 4 ऑगस्ट 2025 रोजी बदली अधिकार प्राप्त शिक्षकांच्या सर्व याद्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या लॉग इनवर उपलब्ध झालेल्या आहेत. बऱ्याच जिल्ह्यांच्या याद्या सर्व शिक्षकांसाठी प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. काही जिल्ह्यांच्या याद्या राहिल्या असतील तरी त्या 10, 11, 12 वाजेपर्यंत सर्व शिक्षकांपर्यंत त्या पोचतील. म्हणजे याचा अर्थ आता बदलीतले मुख्य तीन टप्पे संवर्ग 1, संवर्ग 2, संवर्ग 3 पूर्ण झालेले आहेत. आता संवर्ग 3 आजच्याच दिवशी संवर्ग 3मुळे झालेल्या बदल्या आणि त्यांच्या झालेल्या रिक्त जागा ह्या प्रसिद्ध केल्या जातील. उद्यापासून 5 ऑगस्ट 2025पासून संवर्ग 4 बदलीपात्र शिक्षकांचा महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा टप्पा सुरू होईल. साधारण 4 दिवस म्हणजे 5 ऑगस्ट ते 8 ऑगस्ट, 5, 6, 7 आणि 8 ऑगस्ट या 4 दिवशी संवर्ग 4ला पसंतीक्रम देण्यासाठी पोर्टल उपलब्ध करून देण्यात येईल, लॉग इन उपलब्ध करून देण्यात येईल. ही झाली समजा बदल्यासंदर्भात माहिती. आज दुसरी महत्त्वाची एक घडामोड आहे ती म्हणजे आज दुपारी 4 वाजता, 4 ऑगस्टला दुपारी 4 वाजता मुंबई हायकोर्टामध्ये संच मान्यतेसंदर्भात सुनावणी आहे. बऱ्याच वावड्या उठवल्या जात आहेत की संच मान्यता रद्द होईल, त्यामुळे बदल्या अफेक्टेड होतील, बदल्या कॅन्सल होतील. पण तसं काय होण्याची शक्यता जवळजवळ 99% नाही. बदली ही 100% होणार आहे. बदली प्रक्रिया आता खूप पुढं गेलेली आहे. म्हणजे बऱ्याच लोकांच्या मनात असं होतं की त्या दिवशी काही कमेंट सन्मान्य कोर्टाकडून केल्या गेल्या की बदली प्रक्रिया आत्ताच का राबवली जाते. त्याच्यावर सरकारी वकील साहेबांनी म्हणणं मांडलं की नागपूर खंडपीठातील अवमान याचिके मुळे ही बदली प्रक्रिया आपण राबवत आहेत आणि ती आता खूप पुढं गेली, त्यामुळं इथून पाठीमागं विड्रॉल करता येणं शक्य नाही. अशा काही कमेंट हायकोर्टामध्ये आल्या. त्याला अनुसरून, त्याला धरून काही काहींनी पार सुतावरून स्वर्ग गाठण्याचा प्रयत्न केला की आता बदल्या कॅन्सल होणार आहेत. असं काही सुद्धा होणार नाही. बदल्या कॅन्सल होणार नाहीत, बदल्या 100% होणार आहेत. आज जी काय सुनावणीची अपडेट येईल ते यथायोग्य पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. सगळ्या संवर्ग 4मधील माझ्या शिक्षक बांधवांना विनंती आहे की उद्यापासून बदली पोर्टल तुम्हाला लॉगिंग चालू होणार आहे. तुम्ही आजपासूनच सर्व शाळांची, ज्या शाळा आपल्याला पसंतीक्रमात भरायच्या आहेत त्यांची एक यादी तयार करा. कोरा फॉर्म आधी भरून घ्या. तुम्हाला प्रशासकीय मधून फॉर्म भरायचा आहे की विनंतीमधून भरायचा आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करा. पण मला जर कोणी विचारलं तर कशातनं फॉर्म भरला पाहिजे, तर विनंती बदली प्रकारातून. म्हणजे संवर्ग 4मध्ये दोन प्रकार आहेत, एक प्रशासकीय आणि एक विनंती. विनंतीमधून भरलेला हा आपल्यासाठी उत्तम राहील. एकल बांधवांना विनंती आहे की योग्य विचार करून आपले फॉर्म सबमिट करा, कारण तुम्हाला कोणत्याही प्रकारचं प्रोटेक्शन नसल्यामुळं तुम्ही विस्थापित रँडम राऊंडमध्ये किंवा दुर्गम भागातल्या रिक्त जागा ज्या भरायच्या आहेत त्या भरण्याच्या यादीमध्ये तुम्ही जाऊ शकता. म्हणून अभ्यासपूर्ण पसंतीक्रम भरा, अभ्यासपूर्ण शाळा निवडा, जेणेकरून आपण विस्थापित राऊंडमध्ये आपण जाणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्या. आजची जी काय संचमान्य सुनावणीची अपडेट आहे ते आपल्यापर्यंत नक्की पोहोचेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.